धन्यवाद.
संपले का?
आणि बक्षीस वितरण या ठिकाणी होईल याची कार्यकर्त्यांनी नोंद घ्या.
गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, तरुण कार्यकर्ते, त्याचप्रमाणे संपूर्ण बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन आपण गेली दोन दिवस या ठिकाणी भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उपस्थिती दाखवली. दोन्ही दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल यात्रा कमिटी असेल, गावातील सर्व ग्रामस्थ असतील, संपूर्ण बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन हे सर्वजण असतील, सर्वांना या ठिकाणी आंबेगाव ग्रामस्थ आणि आंबेगाव यात्रा कमिटी वतीने धन्यवाद देतो. थोड्या वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे असे आपणास विनंती.
हॅलो
त्याचप्रमाणे संध्याकाळी करमणुकीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या करमणुकीचा करमणुकीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहावं असे आपणास विनंती. धन्यवाद.
हॅलो, गाडा मालकांना विनंती आहे, बक्षीस वितरण घाटातच होणार आहे. सर्व अगदी एक पाच ते दहा मिनिटामध्ये कमिटी नियोजन करेल आणि बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी याची नोंद घ्या.
महानगरपालिकेचे माजी सरपंच रोहिदास शेठ तुर्भे पाटील यांच्याकडनं एकावन्न हजार रुपयाची वर्गणी प्राप्त झाली आहे. त्याचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. थोड्या वेळात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. गाडा मालक याची नोंद घ्यायची. गावातील सर्व पदाधिकाऱ्यांनी बक्षीस वितरणासाठी थांबायचंय.
हॅलो, गावातील सर्व ग्रामस्थ आणि बंधू भगिनींना विनंती, तसेच ग्रामस्थ सर्वांना विनंती, संध्याकाळी ठीक आठ वाजता करमणुकीचा कार्यक्रम होईल. सर्वांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे.
ज्यांनी ज्यांनी या बैलगाडा शर्यतीसाठी बक्षिसं दिली होती ती बक्षिसं आपण इथं घेऊन यायच्यात आणि या बक्षिसं देणाऱ्या सर्व मान्यवरांचं यात्रा कमिटीच्या वतीने, आंबेगाव ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
प्रथम क्रमांकासाठी बैलगाडा शर्यतीच्या प्रथम क्रमांकासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये माननीय सुधीरभाऊ मुंगसे, मी सेवाकरी फाउंडेशन अध्यक्ष यांच्याकडनं एक लाख पंचवीस हजार रुपये पारितोषिक देण्यात आलं होतं. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. तसेच दुसरे क्रमांक एक लाख रुपये श्री निरीक्षक बेजे उद्योजक श्री किरणशेठ गायकवाड उद्योजक यांच्याकडनं एक लाख रुपयाचा पारितोषिक देण्यात आलं होतं. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. तसेच तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये श्री आशिष रेवते पाटील माजी अध्यक्ष सरपंच परिषद यांच्याकडनं देण्यात आला होता. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. तसेच चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार रुपये श्री सुधीर मुंगसे, मी अध्यक्ष श्री मी सेवाकरी सोशल फाउंडेशन यांच्याकडनं एकावन्न हजार रुपये चतुर्थ क्रमांकासाठी त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. सॉरी, बालाचे एक लाख पंचवीस हजार रुपये. प्रथम क्रमांकासाठी यायचे कैलासाची मोहन विकाजी खराबी यांच्या स्मरणार्थ श्री जीवनशेठ मोहन खराबी माजी सरपंच खरवाडी व श्री किरणशेठ मोहन खराबी उद्योजक यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे. खराबी मोहनांचं यात्रा कमिटीच्या वतीने आम्हाला ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद.
म्हाळुंगे नगरीचे युवा उद्योजक हेमंतजी पायगुडे आपण उपस्थित राहिला, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
फायनलसाठी सात टू व्हीलर गाड्या या मान्यवरांकडे देण्यात आल्या होत्या. प्रथम क्रमांक फायनलचा पहिला दिवस प्रथम क्रमांक एक टू व्हीलर गाडी श्री प्रशांत भागवत सरपंच इंदोरी समृद्धी पेट्रोलियम यांच्याकडनं पहिल्या दिवशीच्या फायनलसाठी एक टू व्हीलर गाडी देण्यात आलेली आहे. त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. तसेच पहिल्या दिवशीच्या द्वितीय क्रमांकासाठी एक टू व्हीलर गाडी श्री भारतात ज्ञानोबा धोनी माजी सरपंच श्री रवींद्र बलराम चव्हाण कारण इंडस्ट्रीज श्री संतोष गणपत धोणे उद्योजक कृष्णा डेअरी बैलगाडा संघटना श्री दीपाशेठ प्रवीणशेठ बरोबर श्री सुरेश तानाजी बरोबर उद्योजक यांच्याकडनं द्वितीय क्रमांकासाठी पहिल्या दिवशीच्या फायनलसाठी एक टू व्हीलर गाडी देण्यात आली आहे. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने बरोबर धन्यवाद. गाड्या मास्टर आणि निकाल मास्टर या दोन मान्यवरांचा सन्मान होत आहे. सन्मान घेण्यासाठी आपण स्टेजवरती यायचे.
घड्याळ मास्टर घड्याळ मास्टर बाळासाहेब भेगडे यांचा सन्मान होत आहे. सन्मान देण्यासाठी तंटामुक्ती अध्यक्ष शरदराव मांडेकर, ज्ञानेश्वरजी मांडेकर, ग्रामपंचायत सदस्य व बापूसाहेब चवणे आपण समोर याच्यावर सन्मान करायचा आहे. पंडित शेठ साबळे निशाण बहादर, बंटी शेठ साबळे निशाण बहादर दोन दिवस अगदी उत्कृष्टरित्या निशाणचं काम पाहिले, त्यांचा सन्मान होत आहे. सन्मान देण्यासाठी सुभाष शेठ मांडेकर माजी सरपंच व ज्ञानेश्वरजी घाटे आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. फायनलसाठी पहिल्या दिवस तृतीय क्रमांकासाठी एक टू व्हीलर गाडी ज्या मान्यवरांनी दिली ते श्री शांताराम शेठ दत्तात्रय चव्हाण माजी उपसरपंच,
आईस्क्रीमच नाहीये.
कुठं?
तसेच श्री अमोल रोहिदास चव्हाणे माजी उपसरपंच, श्री बाळासाहेब रामराव चव्हाण फायनल सम्राट, श्री साईनाथ रामचंद्र घाटे वैष्णव एंटरप्राइजेस, श्री अमोल सतीश पांढरे तपोवन इंग्लिश मीडियम स्कूल या सर्व मान्यवरांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद.
पप्पा कुठे? तू कुठे?
दुसऱ्या दिवशीच्या फायनलसाठी दुसऱ्या दिवशीच्या फायनलसाठी तीन टू व्हीलर गाड्या प्रथम क्रमांकासाठी मान्य श्री गोविंद जयराम घाटे अध्यक्ष यात्रा कमिटी, श्री मोहनशेठ बबनराव घाटे फायनल सम्राट, श्री निवृत्ती लांडगे उद्योजक, श्री रोहिदास वसंत मांडेकर बडे उद्योजक, श्री नितीन शेठ बाळासाहेब मांडेकर उद्योजक, श्री बापूसाहेब बबनराव दोने उद्योजक, श्री शरद दत्तात्रय मांडेकर उद्योजक, श्री रघुनाथ शेठ केदारी उद्योजक यांच्याकडनं या दुसऱ्या दिवशीच्या फायनलसाठी प्रथम क्रमांकाची टू व्हीलर गाडी देण्यात आली आहे. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. द्वितीय क्रमांकासाठी टू व्हीलर गाडी श्री सुभाष ज्ञानेश्वर मांडेकर माजी सरपंच शिवसेना संघटक खेड तालुका, श्री गणेशराव सदाशिव मांडेकर पाटील माजी सरपंच, श्री ज्ञानेश्वर रामराव घाटे उद्योजक, श्री हनुमंत शेठ विठ्ठल घोणसे माजी उपसरपंच, स्वर्गीय विठ्ठल शांताराम घाटे यांच्या स्मरणार्थ श्री रमेश हनुमंत घाटे उद्योजक यांच्याकडनं ही टू व्हीलर गाडी देण्यात आली आहे. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. तसेच द्वितीय क्रमांकासाठी तृतीय क्रमांकासाठी दुसऱ्या दिवशीची फायनल गाडी फायनलसाठी एक टू व्हीलर गाडी श्री दशरथ मधुकर पडवळ व रामदास पडोळ या दोन म्हैसूर पाकाच्या प्रसिद्ध व्यापाऱ्यांकडनं एक टू व्हीलर गाडी देण्यात आली आहे.
ती कोणासोबत थांबली?
यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
संपला आता.
घाटाच्या राजासाठी.